माझा जीव गेला तरी मी धर्म बदलणार नाही आणि स्वराज्याशी तर अजिबात गद्दारी करणार नाही, असं म्हणत छत्रपती संभाजी महाराज यांनी मृत्यूला सुद्धा आव्हान केलेलं आणि औरंगजेबासमोर ताट मानेने उभे राहत औरंगजेबाला सडेतोड उत्तर दिलेलं. तर मग अशा या महान योद्धा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर दोन फेब्रुवारी म्हणजेच कालच छत्रपती संभाजी हा चित्रपट रिलीज झाला. आता तसं पाहिलं तर हा चित्रपट दोन हजार चौदामध्येच येणार होता, पण काही कारणामुळे तो रखडला गेलेला. पण अखेर दहा वर्षांनंतर हा चित्रपट आपल्याला पाहायला मिळतोय. तर मग अशात या चित्रपटामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे, काय दाखवलं गेले आणि या चित्रपटामधील सीन्स कट नाही ना केले, तर मग या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि एकूण या चित्रपटाचा संपूर्ण रिव्ह्यू आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. तर या चित्रपटाची सुरुवात होते छत्रपती संभाजी महाराजांच्या कैदेपासून, जिथे त्यांना कैद केलेलं दाखवलेलं आहे आणि मग बाकीचा संपूर्ण चित्रपट हा आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये पाहायला मिळतो. जिथे या मूवीची स्टोरी पाहिली तर ती सुरू होते chhatrapati shivaji maharaj यांच्यापासून, ज्यानंतरून छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक होतो आणि मग ज्या काही ऐतिहासिक घडामोडी नंतर घडतात तर त्याच यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ज्यामध्ये मग आपलीच लोकं छत्रपती संभाजी महाराजांच्या मार्गात कसे काटे पेरतात आणि त्या सर्व आव्हानांवर मात करून छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवरायांनंतर संपूर्ण स्वराज्याचं कसं रक्षण करतात, तर हेच आपल्याला या चित्रपटात डायरेक्टर दुलगज यांनी स्पष्टपणे डिटेलमध्ये दाखवलेले आहे. तर यामध्ये या मूवीचा पहिला हाफ पाहायला तुम्हाला आवडेलच, पण यानंतरून चित्रपटाची खरी स्टोरी ही दुसऱ्या हाफमध्ये चालू होताना दिसते, ज्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज आपल्या स्वराज्यातील काही फितुरांमुळे कसे पकडले जातात आणि त्यांना कशी कैद होते आणि मग औरंगजेब धर्मांतराचा दबाव टाकत त्यांचे हाल कसे करतो. परंतु एवढ्या यातना सहन करून सुद्धा आपले छत्रपती संभाजी महाराज हे कसे यातनांना सामोरं जात औरंगजेबाला सडेतोड उत्तर देतात, हेच या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळतं. तर हे पाहून आपण नक्कीच भावूकसुद्धा होतो आणि आपली छाती गर्वाने सुद्धा तितकीच फुगते. तर आता आपण चित्रपटाच्या टीमबद्दल बोललो तर यामध्ये Perfect Plus Entertainment, F I F Production आणि एजे मीडिया कॉर्पोरेशनने छत्रपती संभाजी हा चित्रपट अगदी डिटेलमध्ये सर्वांसमोर सादर केलेला आहे. तर यामध्ये सुरेश चिखले यांनी इतिहासाच्या पानांतून काढलेली कथा लिहिलेली. आता ही कथा पाहिली तर इंटरेस्टिंग असली तरीसुद्धा चिखलेंची स्क्रिप्ट मात्र आपल्याला हवी होती तितकी आकर्षक वाटणार नाही. यामुळे हा चित्रपट प्रेक्षकांना पूर्णपणे गुंतवून ठेवत नाही.
कारण हा चित्रपट पाहिला तर तो दोन हजार चौदामध्ये बनवला गेलेला आणि त्यामुळे नक्कीच यात तुम्हाला खास असं काही पाहायला मिळत नाही जे आजच्या पिढीला चित्रपट पाहण्यात गुंतवून ठेवेल. कारण आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या लढ्यांचे चित्रपट पाहिलेले आहेत तर त्यात आकर्षक व्हिज्युअल इफेक्ट्ससह हाय क्वालिटी कंटेंट हे पाहायला मिळतात. त्यामुळेच त्या तुलनेत हा चित्रपट खूप जुना वाटतो. परंतु तरीसुद्धा जर आपण ॲक्टिंगबद्दल बोललो तर नक्कीच सर्व ॲक्टर्सने खूप छान प्रकारे छाप सोडलेली. तर यामध्ये शशांक उदापूरकर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका छानरित्या पार पाडताना दिसतो, तर प्रमोद पवार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत चांगली छाप सोडतात, तर रजित कपूर हा औरंगजेबाच्या भूमिकेला चांगला न्याय देताना दिसतो. तर सोयराबाईंच्या भूमिकेत मृणाल कुलकर्णी प्रभावी ॲक्टिंग करते, तर मोहन जोशी अनाजींच्या रूपात आपला ठसा उमटवतात, तर हंबीरराव मोहिते यांच्या रूपात भरत दाभोलकर यांनी योग्य पाठिंबा दिलाय. तसेच लोकेश गुप्ते कवी कलश म्हणून आपली उपस्थिती ही जाणून देतात. त्यामुळे ॲक्टिंगच्या दृष्टीने ॲक्टर्सने यामध्ये खूप छान काम केलेलं आहे, जे नक्कीच तुम्हाला पाहायला आवडेल. आता डायरेक्टिंगबद्दल बोललो तर राकेश सुबेगसिंग दुलगज यांनी डायरेक्टिंगसुद्धा ठीक केलेली आहे. म्युझिकमध्ये थोडीफार कमतरता दिसते, पण तरीसुद्धा ते सुद्धा उत्तमच आहे. परंतु या चित्रपटाचा सर्वात महत्त्वाचा वीक पॉईंट पाहिला तर तो होता एडिटिंग, जी अधिक धारदार व्हायला हवी होती, परंतु काही खास पाहायला मिळत नाही. अर्थात हा चित्रपट तसा पाहिला तर जुना आहे, परंतु री-एडिट चांगला केला जाऊ शकत होता आणि ते यात काही दिसलं नाही. तर आता मग शेवटी आपण या चित्रपटाची कमाई आणि बजेट काय होतं हे पाहिलं तर छत्रपती संभाजी हा चित्रपट चार कोटी रुपयांच्या बजेटमध्ये बनवण्यात आला होता, जे की सर्व खर्च धरून चार कोटी रुपये. आणि आता आपण याची पहिल्या दिवसाची कमाई पाहिली तर या चित्रपटाने झिरो पॉईंट अठरा कोटी रुपये हे कमावलेले आहेत. तर मग असा काही छत्रपती संभाजी हा चित्रपट आपल्याला पाहायला मिळतोय, जो क्वालिटीच्या दृष्टीने कुठेतरी कमी पडतो, पण तरीसुद्धा यात एक खरा इतिहास डायरेक्टरने दाखवलेला आहे. आणि याच कारणास्तव धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित हा चित्रपट तुम्ही नक्कीच पाहायला हवा, कारण यामध्ये एक खरा इतिहास हा दाखवलेला आहे. बाकी जर हा चित्रपट तुम्ही पाहिला असेल तर आम्हाला कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा. आणि मित्रांनो, अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.